तुम्हाला वाटतंय का तुम्ही तुमच्या आर्थिक प्रवासात योग्य वाटेवर आहात, पण तुम्ही नकळत अशा काही चुका करत आहात, कदाचित त्या तुम्हाला चुकाच वाटत नाही आणि अशा चुका तुम्हाला तुमच्या आर्थिक प्रगतीपासून दूर ठेवत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच 3 मोठ्या चुका उघड करणार आहे जे कदाचित तुम्हाला माहीतही नसेल. नमस्कार, मी रोहित कापडी, BuyRight Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी जे प्रस्तावनेत म्हटलं कदाचित तुम्हाला त्यावर विश्वास बसत नाहीये, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटपर्यंत कदाचित तुम्हाला या चुका ह्या चुकाच वाटतील. चला तर मग सुरू करूया. पहिली चूक म्हणजे विमा आणि गुंतवणुकीची चूक. तुम्ही lic policy घेतली आहे का? कदाचित हो असेल, पण का घेतली आहे या प्रश्नाचं उत्तर कदाचित ठाऊक नसेल. कदाचित परंपरेनुसार किंवा आई वडिलांनी केली म्हणून तुम्ही केली असेल, किंवा एखाद्या एजंटनी मागे लागून लागून ती तुमच्या माथी मारली असेल आणि त्याला नाही बोलणं कठीण झालं म्हणून तुम्ही ती काढली असेल. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ती पॉलिसी ताबडतोब बंद करा. अशा गुंतवणुकीमध्ये इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स यांना एकत्र केले जाते. यातच प्रॉब्लेम आहे. इन्व्हेस्टमेंटचा उद्देश आहे तुमचे पैसे वाढवणं आणि इन्शुरन्सचा उद्देश आहे तुमच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा देणं. जेव्हा या दोन गोष्टी एकत्र येतात तेव्हा या दोनपैकी एकही प्रभावीपणे काम करू शकत नाही. जर तुम्ही तुमची lic policy पाहिलीत तर यावर मिळणारा परतावा हा फक्त 5 ते 6% आहे, जो सध्याच्या महागाई दर इतकाच आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा यामध्ये पैसे गुंतवता तेव्हा तुम्ही फक्त गुंतवल्याचा फील घेत असता, तुमचे पैसे तर मुळात वाढत नसतात. मी तुम्हाला lic policy बंद करायला सांगितली, पण तुम्ही म्हणाल एजंटला कसे सांगू? एजंट तुम्हाला ती पॉलिसी बंद करू देणार नाही. तो तुम्हाला काही ना काही पट्टी पडवेल आणि ती थांबवेल, कारण यामध्ये त्याचा सुद्धा खूप मोठा फायदा आहे. पण घाबरू नका, तुम्ही LICच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं लॉग इन करून ती पॉलिसी चुपचाप तुम्ही बंद करू शकता. आणि ही गोष्ट फक्त lic पुरती मर्यादित नाही. अनेक बँकांच्या एन्डॉमेंट फंड्स, गॅरंटेड पॉलिसी यासारख्या अनेक पॉलिसी याच प्रकारामध्ये येतात. आता तुम्ही म्हणाल बंद तर करू, पण नक्की मग गुंतवणूक करू कुठे? या व्हिडिओच्या शेवटी मी या प्रश्नांचे उत्तर सुद्धा तुम्हाला एकत्रितपणे देणार आहे. दुसरी चूक आहे emergency fund जमा करणं. अनेक सल्लागार, यूट्यूबर तुम्हाला सांगत असतील तुमचा 6 महिन्याचा खर्च हा तुमचा emergency fund म्हणून असला पाहिजे. पण मला वाटतं ही एक मोठी चूक आहे. ही संकल्पना अशा लोकांसाठी असू शकते ज्या लोकांनी आधीच काहीसा पैसा बनवून ठेवलाय. पण तुम्ही तरुण असाल, तुमची आत्ताशी सुरुवात झाली असेल तर ही संकल्पना तुमच्यासाठी चूक ठरू शकते. मग तुम्हाला भीती वाटेल, एमर्जन्सी आली तर पैसे कुठून आणणार? emergency fund म्हणून तुम्ही जे पैसे बँकेमध्ये ठेवाल ती खरं तर गुंतवणुकीची आणि त्यावरून पैसे बनवण्याची संधी तुम्ही गमवाल आणि यामुळेच तुमचे पैसे बनणे आणि financial freedom मिळवणे हे लांबणीवर जात जाईल. financial freedom विषयी मी माझ्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोललो आहे, तुम्ही तो नक्की पहा.
emergency fund चा वापर इमर्जन्सी आली तर ती वापरता येईल, पण ती जर आलीच नाही तर तुम्ही पैसे कमवायची संधी गमवाल. जेव्हा तुमचे पैसे बनलेले नसतात तेव्हा तुम्हाला थोडी रिस्क ही घ्यावीच लागते, कारण ती रिस्कच तुम्हाला तुमची आर्थिक ध्येय गाठायला मदत करते. परंतु या रिस्कला कसे हँडल करायचे याबद्दल मी व्हिडिओच्या शेवटला एकंदरीत सगळ्यांचे उत्तर दिलेले आहे. तिसरी चूक आहे छोट्या खर्चावर नियंत्रण. आजपासून बाहेरचं खाणं बंद, मला पैसे साठवायचे आहेत असे तुम्हाला अनेकदा सांगितलं असेल की नाही? पण मग एक अचानक आयफोन रिलीज होतो, तुमचा मित्र तो आयफोन विकत घेतो, त्याचे फोटो स्टेटसवर लावतो, मग तुम्हालाही मनात वाटतं चला जाऊ द्या आपणही विकत घेऊ. मग तुम्ही तो 1 लाखाचा फोन सुद्धा विकत घेता. आता तुम्हीच सांगा, बचत केलेले 200 500 200 500 रुपये कुठे आणि 1 लाख कुठे? ही एक सामान्य मानसिकता आहे जिथे आपण छोट्या छोट्या खर्चांवरती लक्ष केंद्रित करतो, पण मोठ्या खर्चापासून आपल्याला विभक्त करू शकत नाही. छोटे मोठे खर्च हे तुमच्या आर्थिक प्रगतीला थांबवत नाहीत, पण तुमच्या मोठ्या खर्चांवरचा नियंत्रण नसणे हे तुम्हाला नेहमी मागे ओढत असते. मोठी बचत ही छोट्या मोठ्या खर्चांवर अवलंबून नसते, ती तुमच्या मोठ्या आर्थिक निर्णयांवरती अवलंबून असते. म्हणूनच मी नेहमी सांगतो, मोठा विचार मोठा फायदा. तर आपण आता पाहिल्या 3 मोठ्या चुका, पण त्या सुधारण्यासाठीचं काही प्रयोजन आहे का? तर चला आपण एक एक पाहूया. तर पहिलं सोल्युशन आहे इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स हे वेगळं करा. जसे इन्शुरन्ससाठी तुम्ही प्लेन टर्म इन्शुरन्स घ्या, जे तुम्हाला स्वस्तही मिळेल आणि तुमचा इन्शुरन्स कव्हरेज सुद्धा मोठा मिळेल. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी म्युच्युअल फंड, स्टॉक सारखे पर्याय मिळवा ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. तर चला आपण या दोघांमधला फरक पाहूया. समजा मी 10,000 रुपये प्रति महिना LICच्या एखाद्या प्लानमध्ये घातले आणि तेच 10,000 मी म्युच्युअल फंड आणि टर्म इन्शुरन्समध्ये विभागून घातले, तर ह्या दोघांचा फरक काय पडतो ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकाल इथे आपण गुंतवलेले पैसे हे सारखेच आहेत, महिन्याला 10,000 आणि वर्षाला 1.2 लॅक्स, आणि ही टोटल 15 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट दोन्हीही ठिकाणी 18 लाखच आहे. तर हे दोघं फेअर कंपॅरिझन आहे. तुम्ही इथे पाहू शकाल लाईफ इन्शुरन्स कव्हरेज तुम्हाला LICच्या प्लानमध्ये 12 ते 18 लाखापर्यंत मिळू शकतो, पण तोच प्लान जर तुम्ही प्लेन टर्म इन्शुरन्स घेतला तर तुम्हाला तो 1 करोडचा मिळू शकतो. त्याच्याबरोबरच मॅच्युरिटी अमाऊंटला LICचे जे रिटर्न मिळेल तुम्हाला हे 20 ते 22 लाखाच्या दरम्यान असेल, पण हेच जेव्हा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट कराल तर ते जवळजवळ 45.5 लाखापर्यंत जाऊ शकते. हे कॅल्क्युलेशन मी म्युच्युअल फंडच्या 12% रिटर्न कन्सिडर करून केलेले आहे. पण नक्कीच म्युच्युअल फंडचा परतावा आणि LICचा परतावामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यासोबतच तुम्ही पाहिलं इन्शुरन्स अमाऊंटमध्ये सुद्धा जमीन आसमानचा फरक आहे. जर दोन्ही गोष्टी आपल्याला उभारून मिळत असतील त्याच किमतीत, तर मग आपण त्या पर्यायाकडे का जा जे पर्याय आपल्याला कमी देते. तर त्यामुळे आपल्यासाठी आताचं सोल्युशन आहे टर्म इन्शुरन्स आणि investment in mutual fund or stocks.
आता आपण emergency fund बोलूया. आपण emergency fund न ठेवण्याबद्दल बोललो, पण तुमच्या मनात असेल कदाचित कुणी घरी आजारी पडलं तर त्यांच्या आजारासाठी म्हणून इमर्जन्सीला फंड कुठून मिळवू? तर त्यासाठी चांगला उपाय हा हेल्थ इन्शुरन्स जर तुम्ही विकत घेतलात तर तुमची ती रिस्क हेल्थ इन्शुरन्सकडे ट्रान्सफर होते. त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स हा चांगला इमर्जन्सी प्रोटेक्शन आहे तुमच्या इमर्जन्सी फंडपेक्षा. त्या इतर जर कोणती इमर्जन्सी आली तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही क्रेडिट कार्ड ठेवा. त्या क्रेडिट कार्डने ती इमर्जन्सी भागून घ्या. आता त्या क्रेडिट कार्डचं पेमेंट जर तुम्ही पुढच्या येणाऱ्या वेळेत करू शकलात तर ठीक आहे, जर नाही करू शकलात तर तुमची जी गुंतवणूक आहे त्यातून तुम्ही पैसे रिडीम करून ते क्रेडिट कार्डचे कर्ज भागू शकता. मी तुम्हाला क्रेडिट कार्ड वापरा सांगतोय हे फक्त तात्पुरत्या वेळेसाठी, त्यावरती कधीही लोन घेऊ नका. त्याचे पेमेंट हे नक्कीच वेळेत झालेच पाहिजे. ही जर इमर्जन्सी आली तरच हा पर्याय आहे, अन्यथा तुमचे पैसे गुंतवलेले वाढतायत ते वाढत राहतील. आपण छोट्या खर्चावरती बोलत होतो. छोट्या खर्चांना तुम्ही आळा घालू नका, त्यामुळे तुमचा मन हे मोठ्या खर्चांकडे वळत जाईल. बचत करण्याच्या नादात स्वतःला कंटाळा आणू नका. तुम्ही छोट्या छोट्या खर्चांनी स्वतःला ट्रीट देत राहा, त्यामुळे तुम्हाला मोठ्या आणि महागड्या गोष्टींचा मोह होणार नाही आणि हे तुमच्या दीर्घकालीन आर्थिक शिस्तीसाठी खूप फायदेशीर होऊ शकते. आहे की नाही सोपे पर्याय? अशा लहान मोठ्या चुका आहेत ज्या तुम्ही टाळल्यात तर तुमच्या आर्थिक आयुष्यात खूप मोठा फरक पडू शकतो. तुम्हाला अशाच अजून काही चुका समजून घ्यायच्या असतील तर तुम्ही मला कळवा, मी त्या नक्की आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद.